हॅलो.
हॅलो.
हां, जामकर बोलतोय मॅडम.
हां, बोला सर.
मॅडम, हे बघ, तुम्हाला त्रास द्यायचा माझा काही हेतू नाही बघा.
हां हां.
पण मला काय म्हणायचं आहे मॅडम, नऊशे तीस रुपये पगार निघाला. ऐकून घ्या, ऐकून घ्या, तो तो तुमचा विषय नाही आहे.
हां हो.
मला पण कळतं मॅडम.
हां हो. हो.
ते आम्हाला फोन केला, तुम्ही कुठं आहेत, काय करता, काय नाही, ते गाडी कुठून भरली, कुठं खाली केली किंवा भाडं किती भेटले, पाऊस तुम्ही पाठवली की नाही, हे सगळं मला मान्य आहे.
हां हां.
मॅडम, तुमच्या कधीतरी असं बाबा एक एक लहान भाऊ म्हणून किंवा एक तुमचा म, छोटा मुलगा म्हणून कधी विचारलं का आम्हाला, तुम्ही जेवले का म्हणून? काय हालत खाली असेल, आम्ही आम्ही काय कष्ट कष्ट काय केले असेल?
हां.
मॅडम, तुम्ही फक्त तुम्ही फक्त एस टीच्या बाजूला होऊन फक्त एक भाऊ म्हणून, फक्त एक तुमचा छोटा भाऊ म्हणून मला फक्त ह्यावर प्रतिक्रिया द्या. सहा लोकांचं कुटुंब माझ्या जीवनावर अवलंबून अवलंबून आहे. मी सहा लोकांचं कुटुंब नऊशे छत्तीस रुपयामध्ये कसं जगवायचं हो?
तुम्ही ते मग बघितलं का तुमच्या अकाउंटला सगळं निघालं की नाही सर?
नऊशे छत्तीस रुपये, नऊशे तीस रुपये पगार आलाय मॅडम. अक्षरशः माझ्या डोळ्यात पाणी आहे. मी काय कुणाला बोलू? मी कुठं रडायचं, कुणा पुढं रडायचं, मी कसं जगू? मी सहा माणसं कुटुंब आहे, दोन लेकरं, बायको, आई वडील, कसं जगवायचं हो मी?
तुम्ही एकदा हे करा ना, तुम्ही अकाउंटला येऊन चौकशी करा ना सर तुमच्या पगाराची.
काय चौकशी करू मॅडम? यायचं जायचं, त्यांनी काहीतरी उडवड उत्तर देणार. तुम्ही सांगता इकडे ड्युटी केली काय केलं हो? उपाशी पोटी राहून मी वाशिमला केळी खाऊन झोपलो मॅडम, दोन केळी खाऊन. बहिणीसारखं आईसारखं तुम्हाला सांगतो, मी केळी खाऊन झोपले दोन. काय ड्युटी करायचं हो एस टीची?
तुम्ही काय इकडं काय सांगताय?
पण निदान माणुसकी म्हणून, फक्त एक माणुसकी म्हणून तुम्ही समजून घ्या ना आमच्या काय काही गोष्टी. सहा माणसाचं कुटुंब माझ्यावर अवलंबून आहे. मला जर उद्या काय झालं तर काय करायचं हो?
तुम्ही काय करा, एकदा डेपोत येऊन तुमची काय तुमची किती दिवस प्रेझेंट होते, किती दिवस नाही, मग सगळी चौकशी करा, मग समजेल.
अहो, म्हणजे म्हणजे मागेला पण ड्युट्या बघा तुम्ही, ते गोलप मॅडम होते त्यावेळेस त्या ड्युट्या बघा. मॅडम, आम्हाला बघा पर्याय राहिला नाही बघा. एक तर जगायचं असेल एस टी सोडून जगा, नाही तर आत्महत्या करा. विषय काहीच राहिला नाही आता.
नाही नाही सर, तुम्ही एकदा काय करा, तुम्ही इकडे या आणि तुमची काय पगाराची अडचण आहे ती बोलून घ्या.
काय काय बोलायचं हो? त्यांनी ड्युट्या घे ड्युट्या आलं, तुम्ही हे ड्युट्या नाही ते ड्युट्या केलं, जे म्हणलं ते आम्ही ड्युट्या केलं असं नाही मॅडम. पण निदान नऊशे तीस रुपयामध्ये कसं जगावं हो महिना दोन महिने? कुठं तुमच्या गाडीवर कोण भत्ता देते, काय करते? भिकाऱ्याच्या लाईनमध्ये नांदेडला जेवण केलं आम्ही, भिकाऱ्याच्या लाईनमध्ये. काय वाटलं असेल हो?
हो ना, जामकरच बोलताय ना तुम्ही?
हा, जामकरच बोलतोय ना. तुमचा फोन मी प्रत्येक फोन कलेक्ट केलाय मी.
हो हो, मलाही डेपोत माहिती लागतील सर डी बी पी पाठवण्यासाठी, त्याच्यासाठी मी तुम्हाला फोन करत असते.
हा, पण मी तुम्हाला तुम्हाला खरं ते सांगितलंय मॅडम, मी भिकाऱ्याच्या लाईनमध्ये थांबून मी जेवण केलंय भिकाऱ्याच्या लाईनमध्ये.
हो ना सर, पण आता तुम्ही या ना, मग चौकशी करता येईल ना.
काय चौकशी करणार आमची?
तुमचा किती निघाला किती नाही असं नाही सांगता येणार ना सर.
नऊशे तीस रुपये हो, नऊशे तीस रुपये मध्ये काय होतं लेकराचे बी खाय खायला प्यायला सुद्धा ले नऊशे तीस रुपये महिन्याला पुरत नाही.
हां हां.
हा, एवढी अवस्था.
नाही, एकदा काय करा तुम्ही या आणि सगळी व्यवस्थित चौकशी करा, तुमची पेमेंट पहा.
हा. हे का आलो आ- हे का मी आलो तर मी येईन, नाहीतर माझे बायको लेकरं माझा नवरा मेला म्हणून येतील बघा. एवढं आपण वैतागलो बघा या ड्युटीत.
हॅलो.
Ba-ba-da-ba-ba-da-da, ba-ba-ba-da-da-da-ba-da.